Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी अबोली, News 24 sahyadri तुमचं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी गॉसिप कल्लामध्ये. बॉलिवूडचे महानायक अमिताभ बच्चन यांचं नाव ऐकताच लाखो चाहत्यांच्या मनात आदर दाटून येतो, पण त्यांच्या अभिनय प्रवासामागे एक वेदनादायक आठवण दडलेली आहे. कुली या चित्रपटातील ते धक्कादायक फाईट सीन. या चित्रपटात पुनीत इस्सर यांच्या सोबतच्या एका सीन दरम्यान अमिताभ बच्चन यांच्या पोटावर खराखुरा जबरदस्त ठोसा बसला आणि त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करावं लागलं. त्या अपघातामुळे त्यांना मोठी शस्त्रक्रिया करावी लागली होती. आजही वय जसं जसं वाढत आहे तसं तसं त्या जखमेचा त्यांना त्रास जाणवत आहे. कोण बनेगा करोडपती या शो मध्ये त्यांनी स्वतः सांगितलंय, फक्त पंचवीस टक्के लिव्हरचं कार्य चालू आहे आणि बाकी सर्व अपघातामुळे निकामी झालंय. हा किस्सा त्यांच्या संघर्ष, चिकाटी आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्वांची जाणीव करून देतो. हाऊसफुल फाईव्ह मध्ये पहिल्यांदा सतरा स्टार्सनी एकत्र काम केलंय. तगडी स्टार कास्ट असलेल्या या सिनेमात अक्षय कुमार सोबत नाना पाटेकर देखील या चित्रपटात आहेत. नाना पाटेकरांनी सिनियर इन्स्पेक्टर दगडूची भूमिका स्वीकारली आहे, जी प्रेक्षकांना खूप आवडली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, ही भूमिका पहिल्यांदा दुसऱ्या सुपरस्टारला ऑफर करण्यात आली होती, पण ही भूमिका त्यांनी नाकारली आणि त्यानंतर प्रेक्षकांना खळखळून हसवणारी भूमिका नाना पाटेकरांच्या पदरात पडली. तुम्ही पाहिलाय का हा फोटो? डावीकडून दुसरा असलेला हा मुलगा आज टीव्ही इंडस्ट्रीचा सुपरस्टार आहे. हा साधा सुधा दिसणारा मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून टेलिव्हिजनचा शाहरुख खान राजीव खंडेलवाल. एकेकाळी घराबाहेर काढला गेलेला हा मुलगा एक वेळ रेल्वे स्टेशनवर झोपला आणि त्यानंतर क्या हादसा क्या हकीकत, कहीं तो होगा, लेफ्ट राईट लेफ्ट अशा सुपरहिट मालिकांमधून टीव्ही इंडस्ट्रीमध्ये गाजवणारा झाला. त्याच्या येण्याने टेलिव्हिजनमध्ये इतकी धमाल उडाली की त्याला टीव्हीचा शाहरुख ही उपाधी मिळाली. राजीव खंडेलवालची ही यशोगाथा लाखो प्रेक्षकांसाठी प्रेरणादायी आहे. लक्ष्यसारख्या युद्धपटानंतर फरह अख्तर पुन्हा एकदा इतिहासातील एक असामान्य शौर्यगाथा घेऊन येतोय. चित्रपटाचं नाव आहे एकशे वीस बहादूर. ही कथा आहे मेजर सैतान सिंह भाटी यांची. परमवीर चक्र विजेते आणि एकोणावीसशे बासष्टच्या भारत चीन युद्धातील रेजन या लढाईचे नायक अठरा नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट रोजी लडाखच्या बर्फाच्छादित सीमावर त्यांनी आपल्या एकशे एकोणावीस जवानांसह शत्रूच्या हजारो चीनी सैनिकांना थोपवून धरलं.
त्यांच्या नेतृत्वाखाली तेरा कुमाऊ रेजी रेजिमेंटने देशासाठी अतुलनीय बलिदान दिलं. एकशे वीस बहादूर या चित्रपटातून त्यांच्या या अज्ञात पण प्रेरणादायी शौर्यगाथेचं प्रदर्शन प्रेक्षकांना घडणार आहे. बॉलिवूडचा खिलाडी अक्षय कुमार पुन्हा एकदा धमाल करत आहे. हाऊसफुल फाय या चित्रपटानं थिएटरमध्ये प्रदर्शित झाल्यापासून बॉक्स ऑफिसवर अक्षरशः गदारोळ माजवलाय. सहा जून दोन हजार पंचवीस रोजी रिलीज झालेला हाऊसफुल फाय केवळ तेरा दिवसात या वर्षातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा हिट चित्रपट ठरलाय. पहिल्या आठवड्यातच एकशे तेहतीस पॉईंट अठ्ठावन्न कोटीचा गल्ला जमवणाऱ्या या सिनेमांचे पुढील दिवसांमध्येही कमाईत सातत्य राखले. आठव्या दिवशी सहा पॉईंट साठ कोटी, नवव्या दिवशी दहा पॉईंट एकवीस कोटी आणि दहाव्या दिवशी बारा पॉईंट एकवीस कोटी रुपये, अकराव्या दिवशी तीन पॉईंट ऐंशी कोटी, बाराव्या दिवशी चार पॉईंट ऐंशी कोटी आणि आता तेराव्या दिवशीचे अंदाजे आकडेही समोर आले आहेत. हाऊसफुल फाय ची क्रेज अजूनही टिकून आहे आणि प्रेक्षकांचा जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.